हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शिकवणीच्या आधारावर राज्याचे नेतृत्व करत आहोत. गेल्या दोन वर्षात ग्रामीण तसेच शहरी विकासासाठी महायुती सरकारने लोकाभिमुख निर्णय घेऊन जनतेचा विश्वास संपादन केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आलेला वाढदिवस आहे. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरातील शिवसैनिकांनी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाचं एक गिफ्ट दिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या एक दिवस आधीच ठाण्यात पक्षाला खिंडार पाडलंय. ठाण्यातील युवा सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत शिंदे गटाचे धनुष्यबाण हाती घेतलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या नंदनवन निवासस्थानी ठाकरे गटाच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना शिवसेनेत पक्षप्रवेश दिलाय. ठाणे शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे शहर अधिकारी किरण जाधव, उपजिल्हा प्रमुख अर्जुन डाभी, बाळकुम शाखा प्रमुख अभिषेक शिंदे, शहर समन्वयक दीपक कनोजिया आणि खोपट विभाग अधिकारी राज वर्मा यांच्यासह अनेक युवा सेना कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. आता या पक्षप्रवेशानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी गेल्या दोन वर्षात सरकारने कल्याणकारी योजना आणि विकासात्मक दृष्टीमुळे जनतेचा महायुती सरकारवर विश्वास वाढलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाच्या कार्यकाळात विकासाला लावलेल्या स्पीड ब्रेकर काढून राज्य प्रगतीच्या मार्गावर आणलं अशी टीका केली आहे. शिवसेनेत म्हणजे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करण्यापूर्वी युवा सेना पदाधिकारी यांनी आदित्य ठाकरे यांना एक पत्र पाठवलं आहे. या पत्रात त्यांनी गेली पंधरा वर्ष सातत्याने युवा सेनेच्या स्थापनेपासून युवकांचे संघटन ठाण्यात मजबूत करण्यासाठी प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठेने आम्ही दिवसरात्र काम करत होतो. प्रसंगी विरोधकांना अंगावर घेतले, परंतु गेल्या दोन वर्षात काही निवडक पदाधिकारी यांनी चालू केलेल्या अंतर्गत गटबाजीमुळे आमच्या निष्ठेवर प्रश्न उपस्थित केले गेले. त्यामुळे आम्ही जड अंतःकरणाने सामूहिकरित्या पदाचा राजीनामा देत आहोत असं म्हटलं होतं. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.